हा चला, रेडी बेटा? बघा, मागच्या क्लासमध्ये आपण बघितलं आहे, काय बघितलं आहे? काय बघितलं आहे सांगा लवकर. शाबाश. म्हणजेच की चॅप्टर नंबर 2चं स्टार्ट केलं होतं, रॅडिकल, त्याच्यानंतर प्ल्युम्युल, रूट, स्टेम वगैरे वगैरे वगैरे, बरोबर आहे की नाही? आता या क्लासमध्ये आपण काय करणार आहे, त्याच्या समोरचं म्हणजेच की टाइप्स ऑफ रूट्स पर्यंत पोहोचलो होतो आपण. आता टाइप्स ऑफ रूट्स कोणते कोणते आहे, कशा प्रकारे दिसतात, हे सगळ्या गोष्टी बघणार. ठीक आहे बेटा? तर मी काल मागच्या क्लासमध्ये तुम्हाला जसं सांगितलं होतं, टॅप रूट कोणत्या ह्याच्यात येतात? डायकॉटिलिडॉनस प्लांट आणि फायब्रस रूट मोनोकॉटिलिडॉनस प्लांट. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? शाबाश. आता बघा, जनरल फंक्शन ऑफ रूट्स हा ऍक्च्युअल पॉईंट जुना आहे, परंतु मी याच्यातनी ऍड करून टाकलाय की रूट्सचं फंक्शन काय आहे. रूट्सचं फंक्शन म्हणजे कार्य. जसं की मी म्हटलं, या पेनाचं कार्य काय आहे, फंक्शन काय आहे, तर रायटिंग करणे, बरोबर आहे की नाही? या बोर्डचं फंक्शन काय आहे, काय म्हटलं तर डिस्प्ले करणे, बरोबर आहे की नाही? माईकचं फंक्शन काय तर रेकॉर्ड करणे, व्हॉइस क्लिअर करणे, फिल्टर करणे, बरोबर आहे की नाही? सेम अशाच प्रकारे या रूट्सचं जे फंक्शन आहे ते आपण बघणार आहे. काय म्हटलं? Absorption of water and minerals, anchoring and supporting the plant. म्हणजेच की सगळ्यात महत्वाचं म्हणजे ॲब्सॉर्प्शन. काय बेटा? ॲब्सॉर्प्शन. जे जमिनीतून ॲब्सॉर्प्शन आहे, वॉटरचं म्हणा, मिनरल्सचं म्हणा, हे सगळं ॲब्सॉर्ब करण्याचं काम कोण करते बेटा? रूट्स. कोण करते? रूट्स. हे बेटा, कुठे लक्ष आहे? हा, चष्मा घाल ना, तेवढ्या दुरून दिसत आहे का मग तुला? ओके. तर बघा काय म्हटलंय त्यांनी, absorption of water and minerals म्हणजे जमिनीतून, सॉइलमधून काय करणे, वॉटर आणि मिनरल्सला ॲब्झॉर्ब करणे आणि प्लांटच्या इच अँड एव्हरी कॉर्नरपर्यंत पोहोचवणे, हा रूट्सचं काम आहे. त्याच्यानंतर स्टेमचा कंटिन्यू चालणार. आणि दुसरं काय आहे बेटा? Anchoring and supporting the plant. Supporting the plant म्हणजेच की प्लांटला म्हणतोय ना आपण, जेवढा रूट स्ट्रॉंग राहणार तेवढा झाड स्ट्रॉंग राहणार, उभं राहणार, बरोबर आहे की नाही? जेवढे रूट्स मजबूत तेवढं झाड. सेम तशीच कन्सेप्ट आहे याच्यामध्ये. ठीक आहे बेटा, चला समोर बघा. सगळ्यात पहिला आहे बेटा टॅप रूट. आपण बघितलं ना, दोन प्रकारचे रूट्स असतात. पहिला आहे टॅप रूट. पहिला कोणता आहे बेटा? Tap root. The root which grow obliquely long and wide in the soil from the main roots is called as taproot.
आता याचा अर्थ काय होतो बेटा? ऑब्लिकली, पहिला शब्द काय आहे बघा, ऑब्लिकली. याच ऑब्लिक म्हणजे काय होतं बघा, तुम्ही जर टायपिंग वगैरे केली असेल, कधी बघितलं असाल, हे अशा अशा आडवी दांडी असते, याला ऑब्लिक म्हणतात, बरोबर आहे की नाही? म्हणजेच की आडवा, ऑब्लिकली. आणि काय करत आहे बेटा? ग्रोथ, म्हणजे अशी आडवी ग्रोथ करणार, परंतु कुठून तेही सांगतो बघा. ऑब्लिकली नंतर लॉंग, म्हणजेच की आडवी आणि लॉंग, आडवी आणि लॉंग, अँड वाईड म्हणजेच की रुंद, in the sorry and wide in the soil from the main roots, म्हणजेच की जे मेन रूट आहे, म्हणजेच की आता इकडे बघा, या मेन रूट्स पासून बघा, हे जे मेन रूट्स आहे आपलं, याच्यापासून हे ऑब्लिक ग्रोथ होत आहे की नाही? होत आहे आडवी, बरोबर आहे. हे ऑब्लिक ग्रोथ होत आहे, लॉंग होत आहे की नाही बघा, दिसत आहे लॉंग. दोन शब्द समजले, ऑब्लिक, लॉंग अँड वाईड, म्हणजेच की याच्यानंतर अजून ब्रांचेस फुटत आहे की नाही, असे वाईड म्हणजेच की रुंद सुद्धा होत आहे. तर oblique, long and wide growth of the root is called as the tap root. समजलं का बेटा? म्हणजे आणि याच्यातनी सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं, एक मेन रूट आहे. काय आहे बेटा? मेन रूट आहे. काय आहे बेटा? Main root. म्हणजेच की ज्या रूट्सच्या प्रकारामध्ये एक मेन रूट आहे, oblique, long and wide growth होत आहे मेन रूट पासून, तर तो त्या रूट कोणता आहे? टॅप रूट आहे. म्हणजे त्या रूटचा प्रकार कोणता आहे? Tap root. समजलं का? समजलं का बेटा? टॅप रूट म्हणजे समजलं, मेन रूट आहे, मेन रूट पासून wide, obliquely and long growth होत आहे, त्या रूटच्या प्रकाराला आपण रूट टॅप रूट असे म्हणतो. इथपर्यंत समजलं? These are supporting roots of the plant. आणि हे कसे राहतात? सपोर्टिंग रूट्स राहतात, जे मोठ्या मोठ्या झाडांमध्ये खूप मोठा सपोर्ट प्रोव्हाइड करतात. जसं की 10, 20, 30 फुटाचं झाड आहे, तो एवढा स्टेबल उभा कशामुळे आहे? त्याचे रूट्स खूप डीप पेनिट्रेट झालेले आहे जमिनीमध्ये आणि सपोर्ट चांगला भेटलेला आहे. समजलं बेटा इथपर्यंत? त्याच्यानंतर बघा, टॅप रूटचे काही एक्झाम्पल मी इथे ऍड केलेले आहे. बघा, जसं आपण व्हेजिटेबल्स बघतोय की नाही, हे झालं मेन रूट्स, झालं मेन रूट्स. आणि याच्यानंतर सुद्धा याला तुम्ही जर बघसाल, एखादं जर शेतीमधलं आणलं तुम्ही मुळा किंवा गाजर काढून, तर तुम्हाला छोटे छोटे याला अजून रूट्स सुद्धा दिसतात. आणि जर तुम्ही त्याला ग्रोथ करू दिली तर तिथे सुद्धा अजून रूट्स तयार होणार, बरोबर आहे की नाही? तर हे जे अशा प्रकारचा ज्याच्यातनी मेन रूट आहे, त्याच्यातनी काय बेटा? मेन रूट आहे. अशा प्रकारे मेन रूट आहे आणि त्याच्यानंतर रूट्स आणि सब रूट्स तयार होत आहे, त्यालाच आपण काय म्हणतो बेटा? टॅप रूट असे म्हणतो. समजले बेटा? इमेज बघून घ्या चांगल्या ना. समजलं का? टॅप रूट म्हणजे समजलं? त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट आहे बेटा फायब्रस रूट. काय आहे बेटा? Fibrous root. आता फायब्रस रूट शब्द चांगल्याने बघा. फायब्रस रूट काय? The thread or fiber like roots arising from the stem, from the stem म्हणजेच की thread or fiber like. Thread म्हणजे धागा, फायबर म्हणजे सुद्धा धागा, म्हणजेच की धाग्यासारखा. Okay, thread and fiber like structure म्हणजे धाग्यासारखे छोटे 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 रूट्स तयार होणार आणि ते कुठून होणार? डायरेक्ट स्टेम पासून. कुठून बेटा? स्टेम पासून. जसं आपण बघा, हे जसं टॅपरूट मध्ये बघा तुम्ही, हे छोटे मोठे जे रूट्स तयार होत आहेत, लॉंग ऑब्लिक रूट्स तयार होत आहेत, कुठून होतो ते? मेन रूट पासून. कुठून होतो ते? मेन रूट पासून. परंतु याच्यामध्ये असं नाही आहे. फायब्रस रूट मध्ये डायरेक्ट स्टेम पासून. म्हणजे बघा हे फायब्रस रूट, हे एक्झाम्पल काय, ग्रास बघितलं ना, गवत, असं तुम्ही काढून बघा, तुम्हाला लक्षात येणार. तर त्याचे पूर्ण रूट्स जे आहे कुठं अटॅच असते? डायरेक्ट स्टेमला. कुठं असते बेटा? डायरेक्ट स्टेमला. तर जे रूट जे आहे असे केसासारखे बारीक बारीक थ्रेड लाईक स्ट्रक्चर आहे, धाग्यासारखं स्ट्रक्चर आहे आणि कुठं अटॅच आहे? डायरेक्ट स्टेमला. असे जे रूट्स आहे याला संपूर्ण म्हणतो बेटा फायब्रस रूट. काय म्हणतो बेटा? Fibrous root. समजलं का? आता बघा, कांदे तर सगळ्यांनीच बघितलेले आहे, किंवा घरी गेल्याबरोबर कोरडा कांदा जरी असेल ड्रायवाला तरी त्याला रूट्स राहणारच आहे, बरोबर आहे की नाही? हे अशा प्रकारचे, हे अशा प्रकारचे. तर हे काय आहे सगळे बेटा? फायब्रस रूट्स आहे. काय आहे बेटा? समजलं का इथपर्यंत? 100% क्लिअर आहे? समोर बघायचं, समोर बघायचं. चला 5 मिनिट्समध्ये एक अजून बघून घेऊ. काही पॉइंट्स आहेत त्यांनी दिलेले. रूट हेअर म्हणजे काय होते? आता बघा, फायब्रस रूट पर्यंत समजलं, टॅपरूट म्हणजे समजलं, टॅपरूट म्हणजे समजलं. आता समोर आहे बेटा रूट हेअर. काय आहे बेटा? Root hair. चांगल्याने समजून घे, याच्यावर मी क्वेश्चन विचारणार पुढे चालू. The hair like growth near the root tip. Root tip, tip म्हणजे काय होते माहिती आहे? टिप म्हणजे काय होतं सांगा? टोक. काय होते? टोक, म्हणजेच की शेंडा आपल्या भाषेत. ओके, तर हेअर लाईक स्ट्रक्चर, हेअर म्हणजेच काय होते बेटा? केस. केसासारखा thread like, hair like structure तयार होणार कुठं? नियर the root tip, म्हणजेच की रूटच्या टोकावर. त्यालाच आपण म्हणतो रूट हेअर. हेअर सारखा स्ट्रक्चर आहे, कुठं आहे? टोकावर आहे रूटच्या, त्याला काय म्हणतो? Root hair. बघा इकडे दिसत आहे हे छोटे छोटे केसासारखं स्ट्रक्चर दिसत आहे बेटा, हे केसासारखं स्ट्रक्चर दिसत आहे, यालाच म्हणतात बेटा रूट हेअर. काय म्हणतात? Root hair. म्हणा, ओरडू नका फक्त. The hair like growth near the root tip
Near the root
is called root hair.
is called root hair.
Root hair म्हणजे समजलं चांगलं आहे ना? नक्की. त्याच्यानंतर रूट हेअर झाल्यानंतर काय बघा, रूट कॅप. काय बेटा? Root cap. Cap टोपी म्हणजे समजते ना? तेच कन्सेप्ट आहे, फक्त वेगळी आहे. बघा, the covering with cap like structure on the tip is called as root cap. म्हणजेच की हे जे रूट आहे याचा जो शेंडा आहे, टीप म्हणजे टोक, शेंडा, बरोबर आहे की नाही? तर हा जो शेंडा आहे हा असा कॅप लाईक स्ट्रक्चरने कव्हर झालेला असतो. कशा? Cap like structure. समजा की हे बघा, समजा हा रूटचा शेंडा आहे, इथे बघा, हे समजा रूटचा असा शेंडा आहे, तर टोक आहे, टीप आहे, तर याच्यावर अशा प्रकारची एक कॅप लाईक स्ट्रक्चर असतो. समजलं का? हा, यालाच म्हणतात रूट कॅप. काय म्हणतात बेटा? Root cap. काय म्हणतात बेटा? समजलं का? आता याच्यातनी तुम्हाला एवढं बारीक दिसत नसेल, मला जवळून दिसत आहे. हे इथं शेंड्यावर आहे, टीपवर आहे, टोकावर आहे रूट कॅप. याचं काम काय सांगा बरं? तिथं का ऊन लागते का? मग काय काम आहे? प्रोटेक्शन. काय आहे बेटा? प्रोटेक्शन. मग समजा हा बोट आहे माझा आला, मी जर मातीतनी असा रेतीतनी समजून घ्या, रेतीतनी खूप जोर आहे ना आतमध्ये टाकला जाणार, परंतु मला इथं काही ना काही इंजुरी होण्याचे चान्सेस आहे की नाही, किंवा होऊन पण जाणार, बरोबर आहे की नाही? पण जर समजा मी याच्यावर एखादा असा कॅप घातली, ओके, जसं की फॉर एक्झाम्पल टोकनच घातलं, आपलं मार्करचा टोकन घालून घेतलं, ठीक आहे, आणि मग मी टाकलं बोट रेतीमध्ये, सँडमध्ये, तर मला जखम होणार का? म्हणजेच की ते टोकन जे आहे, ते कॅप जे आहे मार्करची, ते माझ्या बोटाला प्रोटेक्ट करत आहे. आणि रूटचं काम काय असते? जमिनीच्या आतमध्ये, सॉइलमध्ये पेनिट्रेट होणे, आतमध्ये जाणे, बरोबर आहे की नाही? आतमध्ये जाताना त्याच्या रूट्सला डॅमेज नाही झालं पाहिजे, म्हणूनच बेटा काय असते? रूट कॅप असते. काय असते बेटा? Root cap. समजलं बेटा? आणि हे रूट कॅप कशासाठी काय असते? Root cap protect the roots from injury. समजलं का बेटा इथपर्यंत? काही डाऊट आहे कोणाला? चला, इथपर्यंत काही डाऊट नाही आहे नक्की 100%. आता बाकीचं जे आहे उद्याला बघू, चालेल बेटा? कारण की जास्त मोठा नाही चालणार आपल्याला. Stop stop. सगळं समजलं बेटा चांगलं आहे ना? इथपर्यंत काही डाऊट आहे? उद्याला याच्या समोरचं पोर्शन आपण बघणार आहे, ठीक आहे? चला.